आज एक मोठ्या संघर्षाची सुरुवात होत आहे आपल्या परभणी जिल्ह्यामधून आणि त्या संघर्षाला साथ देण्यासाठी तुम्ही सर्व बांधव जसे आलात तसंच आम्ही परभणी जिल्ह्यातील आंबेडकरवादी वकील संघ म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आजपर्यंत आम्ही जे काम केलं ते कुणाला सांगण्याची गरज नाही. आता सुधीर भाऊने सांगितलं की बाबा वकिलांनी हे हे काम केलं, जामीन केल्या, जे भीमसैनिक आपले अटक केले होते त्यांच्या जामीन केल्या, परंतु यापुढं जो संघर्ष आहे त्या संघर्षाला लागणारी जी रक्कम आहे ती रक्कम जमा करावायची आहे म्हणून सगळ्यांनी जसं जयंतीला पट्टी गोळा करतात तसं प्रत्येक गल्लीतून पट्टी गोळा करण्यात आली असं मला वाटतं. बरोबर आहे, कारण आम्ही सुद्धा वर्मानगर येथून दिलेली आहे. त्याच पद्धतीने परभणी जिल्हा आंबेडकरवादी वकील संघातर्फे ही एक छोटीशी मदत आज 31,000 रुपये केवळ 2 तासामध्ये आम्ही कलेक्ट केलेली आहे आणि अजूनही रक्कम जमा व्हायची बाकी आहे. ते आपले 20-25 जे वकील आहेत बौद्ध बांधव सर्वांनी मिळून जमा केलेली आहे. तर तुम्हाला सांगतो, लॉंग मार्चसाठी जाणारी.